नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, रेल्वेमध्ये पुन्हा एक भरती येणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की आता रेल्वेने काय ठरवले की 3-4 वर्षात वॅकन्सी नाही काढायच्या, दर वर्षाला थोडी थोडी वॅकन्सी जी आहे तर ती काढायची. तर नवीन लवकरच एक जाहिरात येणार आहे, ती म्हणजे ALP assistant loco pilot ही जाहिरात 2025 साठी येणार आहे. तुमच्यापैकी खूप साऱ्या मुलांनी जे आहे 2024च्या याच्यासाठी फॉर्म भरला असेल, याची सध्या CBT 2 exam बद्दलची चर्चा चालू आहे. तर तुम्ही म्हणाल 25ची कशी तर 24ची चालू आहे. याच्या संबंधी अपडेट आलेली आहे, ती जागा येणार आहे, पात्रता, वयोमर्यादा, अभ्यासक्रम, परीक्षा पॅटर्न हे काय असणार आहे, तर या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, नुकतंच बघा 19 मार्च 2025 रोजी रेल्वे बोर्ड, रेल मंत्रालय, भारत सरकार यांच्याकडून एक आपल्याला प्रसिद्धी पत्रक दिसतं. त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं indent of vacancies of ALPs for notification in 2025, म्हणजेच 2025 मध्ये होणाऱ्या ALP भरतीसाठी हे वॅकन्सीज किती असतील त्याच्या संबंधीचं एक माहिती पत्रक होतं. काय म्हटलेलं पाहूया. बघा, assessment of vacancies of assistant loco pilot, ज्याला आपण आता शॉर्टमध्ये काय म्हणणार आहोत ALP, by zonal railways, online indenting and recruitment management system OIRMS हे त्यांचं पोर्टल आहे, तिथं ते सगळी माहिती जी आहे तर ती टाकली जाते. Has been exam in railway board. The assessment has been review with loco running data and HRMS also the vacancies projected by railway indent management module of HRMS. तर याच्यामध्ये त्यांनी वॅकन्सीसाठी ते पाठवलेलं आहे. तर किती वॅकन्सीज येणार आहे ते पण त्यांनी सांगितलेले. बघा, the competent authority has approved to issue centralized employment notification 9970, म्हणजे 9970 पदांसाठी for the year of 2025. The railway wise breakup given as under, म्हणजे काय की 2025 या वर्षासाठी 9970 पदांची जाहिरात प्रसिद्ध करायची आहे. तर त्याच्यासाठी रेल्वे वाईज वॅकन्सी आता त्यांनी तिथं दिलेली आहे. बघा, सेंट्रल रेल्वे जे आपल्याकडेच पडतं तर त्याच्यात 376 जागा येणार आहेत. वेस्टर्न रेल्वेच्या 885 जागा येणार आहेत. पुन्हा या अशा पद्धतीने वेगवेगळ्या झोनसाठी वेगवेगळ्या जागा, तर अशा 9970 जागा इथं ज्या आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. बघा, इथं पुढे हे पण म्हटलेलं आहे, immediate action should be taken by zonal railways for the processing revise indent through OIRMS in consultation with RRB Who will take necessary action for providing time window for finalizing the same within the period of 1 week from the date issue of this letter. म्हणजे हे लेटर इश्यू झाल्यानंतर लवकरात लवकर जी कोणती अथॉरिटी असेल, कॉम्पिटंट अथॉरिटी, तर तिने ऍक्शन घ्यायची या वॅकन्सीजवर. Railway should ensure prescribe reservation norms. आता काय करायचंय, हे जे 9970 जागांसाठी करायचंय, तर याच्यात SC किती, ST किती, बाकी सर्व किती, रिझर्वेशननुसार पुन्हा यांना डिवाइड जे आहे तर ते करावं लागणार आहे. आणि तुम्ही देखील रेल्वे भरतीची तयारी करत असाल, मग कोणती असो, ग्रुप डी असो, NTPC असो, ALP असो, याच्यासाठी सिलेबस बऱ्यापैकी सेमच असतो. या सर्वांसाठी आपण एक all in one batch launch केलेली की जी हिंदी मीडियममध्ये असणार आहे. याच्यासाठी जॉईन करण्यासाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकतात. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर आहेत, त्यांना पण तुम्ही संपर्क साधू शकतात. त्याच्यामध्ये सर्व विषय असतील. आणि रेल्वे भरतीच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी हे आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे युट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. बघा, जर आपल्याला ALP व्हायचं असेल, तुम्हाला जर असिस्टंट loco pilot हे बनायचं असेल, तर याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागते? सगळ्यात आधी तुम्ही 10वी पास पाहिजे. 10वी पास वाले उमेदवार फॉर्म भरू शकतात का? नाही. फक्त 10वी पास नाही चालणार, फक्त 10वी पास हे ग्रुप डी ला चालतं मित्रांनो. तर 10वी प्लस ITI या दोन गोष्टी लागतात, किंवा 10वी आणि डिप्लोमा लागतो. डिप्लोमा कशा कशात? Mechanical, electrical, electronic and automobile engineering. तर या चार ट्रेड मधला जर तुमचा डिप्लोमा असेल, 10वी असेल, तर तुम्ही फॉर्म भरू शकतात. 10वी प्लस ITI, 10वी प्लस डिप्लोमा एवढाच उल्लेख केला, इंजिनिअरिंगचा त्यांनी उल्लेखच केलेला नाही आहे. वयोमर्यादा ही काय पाहिजे? 18 ते 30 वर्ष पाहिजे. 18 ते 30 वर्ष वयोगटातील उमेदवार अप्लाय करू शकतात. तसेच जर कोणी SC ST मधनं असेल तर पुन्हा त्याला 5 वर्षाचा, म्हणजे तो 35 वर्षापर्यंत करू शकतो अप्लाय. आणि जर कोणी OBC मधनं असेल तर तो वयाची 33 वर्ष पूर्ण होईपर्यंत या भरतीसाठी अप्लाय करू शकतो. वेतन जर पाहिलं तर याची लेवल 2 असते. सगळ्यात लेवल 1 ही ग्रुप डी साठी येऊन लागते. लेवल 2 म्हटल्यानंतर याचं वेतन 19,900 एवढं बेसिक पे असतं, त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी नंतर ऍड होतात. आणि याचं मेडिकल स्टँडर्ड हे सगळ्यात खतरनाक असतं A1 लेवलचं. A1 लेवलचं ज्यांचं मेडिकल असतं मित्रांनो, सगळ्यात टफ मेडिकल असतं. असिस्टंट loco pilot, तुमचं कामच नाही महत्वाचं, तुमच्यावर अनेकांच्या जिंदगी, अनेकांचे जीवन डिपेंड आहेत. म्हणून तुम्हाला चष्मा नाही पाहिजे, तुम्हाला दृष्टी चांगली पाहिजे, तुम्हाला कुठला मानसिक आजार नाही पाहिजे. तर या सगळ्यांसाठी हे A1 लेवलचं मेडिकल टेस्ट जे आहे तर ते घेतलं जातं. परीक्षा शुल्क किती असणार आहे? परीक्षा शुल्क ओपन वाल्यांसाठी 500 आणि SC ST, ex serviceman, female, transgender, minorities, economically backward classes, EBC, OBC, EWS या सगळ्यांसाठी 250 एवढं जे आहे तर ते राहणार आहे. आलं लक्षात तुम्हाला?
पुन्हा इथं फार म्हटले for all candidates except the categories mention below. Fee आहे तुमची 500 रुपये, पण तुम्ही जर परीक्षा दिली तर तुम्हाला 400 रुपये तुमचे रिफंड जे आहे तर ते होऊन जातील. आलं लक्षात? आणि इथं खालच्या याच्यात तुमचे पूर्ण 250 रुपये रिफंड होतील, पण तुम्ही परीक्षा द्यायला गेले तर ते रिफंड होणार आहे. पुन्हा इथं निवड प्रक्रिया पण असणार आहे. मग ही निवड प्रक्रिया कशी होणार आहे बघा, याच्यासाठी जवळपास 5 स्टेजेसमध्ये तुमची निवड होऊ शकते. पहिल्या परीक्षा द्यायची तुम्हाला CBT, त्याला म्हणतात कम्प्युटर बेस्ड टेस्ट, हा तुमचा पहिला टप्पा आहे. त्याच्यानंतर 2 नंबरला काय द्यायचंय CBT 2, म्हणजे हा दुसरा टप्पा आहे. म्हणजे पहिली एक परीक्षा होईल ऑनलाईन परीक्षा, ही कोण घेते? TCS घेते. TCS घेते परीक्षा. पहिली परीक्षा पास झाल्यानंतर दुसऱ्या परीक्षेला बोलवलं जातं. दुसरी परीक्षा पास झाल्यानंतर पुन्हा एक परीक्षा असते ज्याला म्हणतात संगणक आधारित अभियोग्यता टेस्ट, CBAT, ही कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणतात हे. पुन्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्ट. मेडिकल टेस्ट हे A1 लेवलचं केलं जातं. बाकी या 2 लेवल तुमच्या, पण या तिन्ही परीक्षा द्याव्या लागतात मित्रांनो. पुन्हा पुन्हा तुम्हाला इथं परीक्षा ज्या आहेत तर त्या द्याव्या लागतात. इथं सायकोमॅट्रिक टेस्ट वगैरे सगळ्या टेस्ट इथं नंबरच्या होत असतात. 2 नंबर पर्यंत तुम्हाला 2 वेगवेगळ्या परीक्षा द्याव्या लागतात. पहिला जर टप्पा पाहिला त्याची परीक्षा पद्धत आपण पाहूया. बघा, जो पहिला टेस्ट आहे त्याच्यामध्ये गणित हा विषय आहे, सामान्य बुद्धिमत्ता आणि तर्कशक्ती म्हणजे रिझनिंग. 3 नंबरला आहे विज्ञान आणि 4 नंबरला आहे GK आणि चालू घडामोडी. तर असे हे 4 विषय असतील. गणित या विषयावर 20 प्रश्न, रिझनिंग विषयावर 25 प्रश्न, सामान्य विज्ञानावर 20 प्रश्न आणि GK आणि चालू घडामोडीवर फक्त 10 प्रश्न, असे 75 प्रश्न असतात 75 गुणांसाठी. आणि या 75 प्रश्नांसाठी आपल्याला कालावधी फक्त 60 मिनिटं मिळतो, जो फारच कमी आहे. कारण की जेव्हा आपण रिझनिंग आणि मॅथ यांचे जेव्हा आपण ऍडिशन करतो, हे जवळपास 45 प्रश्न जे आहेत तर तुमचे याच्यावरच येत असतील ना, तर तुम्हाला टाइम फार कमी पुरतो इथं, तर ते महत्वाची गोष्ट आहे. पुन्हा इथे ना निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असते, 1/3 निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम जे आहे तर ती असते, ते एक महत्वपूर्ण इथं लक्षात ठेवायचं आहे. दोन्ही स्टेप्सला म्हणजे CBT 1 CBT 2 ला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असते, पण परंतु जी तिसऱ्या नंबरची टेस्ट होते ना त्याच्यात कुठल्याही पद्धतीची निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम. अभ्यासक्रम काय आहे पहिल्या स्टेपचा बघा, इथं आहे गणित हा विषय आहे, त्याच्यानंतर mental ability, general science and general awareness. एकदा व्हिडिओ पॉज करून हा संपूर्ण सिलेबस जो आहे तर तो एकदा रीड करू शकता. CBT 1 pass झाल्यानंतर काही उमेदवारांना बोलवलं जातं CBT 2 साठी. CBT 2 मध्ये 2 पेपर असतात, एक असतात पेपर 1 आणि एक असतो पेपर 2. पेपर 1 मध्ये विषय आहे गणित, दुसरा विषय सामान्य बुद्धिमापन आणि तर्कशक्ती आणि तिसरा आहे मूलभूत विज्ञान आणि अभियांत्रिकी. तर एक 3 विषय असतात. या 3 विषयांवर 100 प्रश्न असतात 100 गुणांसाठी आणि याच्यासाठी आपल्याला वेळ दिलेला आहे 90 मिनिटं बरं का, या तिघींसाठी 90 मिनिटं. त्याच्यानंतर पेपर 2 कशासाठी होतो, तुमच्या संबंधित ट्रेडशी संदर्भात होतो, तो ट्रेडशी संदर्भात असतो. 75 प्रश्न 75 मार्कांसाठी आणि याच्यासाठी गुण असतात 60, जवळपास 175 प्रश्न 175 गुणांसाठी आणि याच्यासाठी तुम्हाला वेळ भेटतो फक्त 150 मिनिटे एवढा जो आहे तो वेळ भेटतो. हा आहे CBT 2 चा अभ्यासक्रम. तुम्ही जर पाहिलं math, general intelligence and reasoning, basic science and engineering drawing हा वेगळा आहे, पण हे दोन्ही वरच्यासारखे सेम आहेत, म्हणजे तुमचा परत डबल जास्त अभ्यास करायची गरज पडत नाही. तरी अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी होत्या. तुम्हाला देखील बॅच जॉईन करायची असेल, संपूर्ण हिंदी या भाषेत बॅच आहे आपली, तर त्याच्यासाठी तुम्ही आपलं ॲप डाउनलोड करू शकता. तसेच दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि भविष्यात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy हे जे यूट्यूब चॅनल आहे तर याला देखील तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.